मित्रांनो, ही गोष्ट आहे Akshay Legend आणि त्याच्यासमोर पूर्ण स्क्वॉड. पुढे काय होणार होतं हे कोणालाच माहिती नव्हतं. पण त्याआधी थोडंसं हे पहा. हा बिचारा लुटारू दुश्मन, त्याला समजलंच नाही त्याच्या नशिबात काय लिहिलं होतं.
हे ट्रान्सफॉर्मर आहे रे इकडं.
आणि त्याचा साथीदार साप बनून मृत्यूला भेटला. पण खरी कथा तेव्हाच सुरू झाली होती. एकटा मशीन मानव अक्षय आणि त्याच्यासमोर पूर्ण स्क्वॉड. चारही एनिमी एकत्र हल्ला करत होते आणि अक्षय अडकला होता मोठ्या संकटात. आता प्रश्न फक्त एकच होता, अक्षय इतिहास बनवतो की स्वतः इतिहास बनतो? एका एनिमीला नॉक केलं, रश केलं, पाहता पाहता दोन एनिमी संपवले. तो कसाबसा वाचतो. पण आता वेळ आली होती काहीतरी तुफान करायची. तिसऱ्या एनिमीला संपवून शेवटचा एनिमीही अक्षयच्या बंदुकीसमोर झुकतो. पाहता पाहता पूर्ण स्क्वॉड इतिहास बनतो.